जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनल संपादक, पुणे. दिनांक अठ्ठावीस अकरा दोन हजार चोवीस राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांचा एकशे चौतीसावा स्मृतिदिन त्यांना अभिवादन करून संपन्न करण्यात आला. यावेळी राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, छत्रपती शाहू महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्प निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. या प्रसंगी समता परिषदेचे अध्यक्ष छगन भुजबळ यांनी दिग्दर्शक नागराज मंजुळे यांना महात्मा ज्योतिराव फुले समता पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. पुरस्काराचे स्वरूप एक लाख रुपये व फुले पगडी, शाल, पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला.
आडवा काढ, दाखवा इकडं काढ.
या सर, या दादा, या. झालं असेल तर या ना. या या पटकन सर घेऊ द्या.
काय घेतो सही करून.
हा.
लोकांनी तर पक्षी हे करतात.
सावित्रीबाई फुले यांना अभिवादन.
चाललंय चाललंय व्यवस्थित साहेब, जगन साहेब. हां, काय म्हणता अजून बाकी? बरं आहे ना व्यवस्थित?
एकदम व्यवस्थित आहे.
हो हो. अभिवादन केलं. हो,
फोटो सेशन करणाऱ्यांची गर्दी जास्त आहे.
लय जास्त केलं. हां, इथं जास्त कमी. हां,
अजून एक पायरी खाली आहे, सगळे येतात. अजून एक पायरी खाली आहे, या पण येते. एक मिनिट.
मोबाईल खाली घे ना.
दोन मिनिट राजा.
हा हा घ्या बस का.
मोबाईल माझ्या हातात आला आता.
अहो नाही जात सर, नाही जात सर. हा घ्या.
ए मग पुढे जायचं ना.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचं नाव देणं ही सोपी गोष्ट नव्हती, पण ती सुद्धा आपण पूर्ण केली. आणि तिथे समता परिषदेच्या वतीनं बाबासाहेब आंबेडकरांचा अर्ध पुतळा होता, आपण पूर्णाकृती पुतळा दिला. महात्मा ज्योतिराव फुलांचा पूर्णाकृती पुतळा आणि सावित्रीबाई फुलांचा सुद्धा पूर्णाकृती पुतळा आपण तयार केला. सावित्रीबाई फुलांचं जे जन्मस्थान आहे तिथे आपण पूर्वी काम केलंय, आता आणखीन काम करतो. दोनशे मुलींसाठी आपण एनडीएची राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी सुरू करण्यासाठी एकशे ऐंशी कोटीची तरतूद केली आहे आणि दहा एकरमध्ये या मुलींना आपण शिकवणार आहोत. ओबीसी आयोगाला सुद्धा केंद्र सरकारनं संविधानाचा दर्जा दिला, मंत्रालय स्थापन केले. ओबीसीच्या घरासाठी बारा हजार कोटी रुपये आपण त्याची मांडणी केली मोदी साहेबांनी. पाच लाख घर आपण बांधणार आहोत. ज्या विद्यार्थी विद्यार्थ्यांसाठी जे आपण त्या मोठमोठ्या शहरामध्ये जसं दलित आदिवासी मराठा समाजासाठी आहे तसं आपली सुद्धा वसतिगृह ओबीसीसाठी व्हावी म्हणून काम सुरू झालं. जर वसतिगृह नाही मिळालं तर वर्षाला साठ हजार रुपये त्या विद्यार्थ्याला किंवा विद्यार्थिनीला आपण देणार आहोत की तू राहा तिथे, शिक, कुठेही राहा, ते पैसे घे. हे सगळी चांगली कामं जे आहेत हे आपण करतो आहोत. आता हे सगळं करत असताना जे आहे हा मध्ये जो आहे तुम्हाला कल्पना आहे, मी अधिक आपला वेळ घेणार नाही, अगोदरच आपण दहा वाजल्यापासून आलेला आहात. पण हे भांडण आपलं संपलं नाही. आम्ही मराठा समाजाच्या विरुद्ध नाही, मराठा समाजाला आरक्षण द्या, वेगळं आरक्षण द्या, आणि आपण ते दिलं. तीन वेळा, पहिल्यांदा काँग्रेस आणि आमचं राज्य सरकार होतं त्यावेळेला एकदा कायदा केला, एकदा फडणवीसांचं सरकार होतं चौदा ते एकोणीस, आपण पुन्हा त्याला पण सपोर्ट केला, आता सुद्धा त्यांना सपोर्ट केला. दहा टक्के त्यांच्यासाठी ई डब्ल्यू एस म्हणून जे गरीब आहेत त्यांच्यासाठी आपण ठेवले. आणि सरकारने सांगितलं की या दहा टक्क्यामध्ये साडेआठ टक्के केवळ मराठा समाजाचे लोक आहेत, कारण तुम्हाला जर ओबीसीचं आरक्षण असेल तर तुम्ही तिकडे जाऊ शकत नाही, दलितांचं आरक्षण असेल तर ते जाऊ शकत नाही, म्हणून तिथे मराठा समाजाला आरक्षण. पण मला कळलं नाही, सातत्यानं घर जाळ काय निरज शिवेगाळ कर काय वाटेल तो त्रास. माझ्या निवडणुकीमध्ये सुद्धा हे सदग्रस्त आले शेवटच्या दिवशी सकाळी दहा वाजता एखाद्याच्या दारावर जाण्यासाठी, म्हणजे सांत्वन करण्यासाठी, ते रात्री दोन वाजेपर्यंत मिटिंग घेत भरले, दोन वाजेपर्यंत. अर्थात तिथे असलेले बाकी सगळे जे आहेत ओबीसी, साळी, माळी, कोळी, तेली, तांबोळी, आदिवासी, सर्व दलित समाज, मुसलमान समाज, गुजराती, मारवाडी, मातंग, सगळ्यांनी जे एकजुटीनं छगन भुजबळला मतदान केलं. आणि माझं म्हणणं आहे की ह्या निवडणुकांमध्ये सुद्धा या अशा रीतीच्या ज्या आहेत एकमेकाच्या विरुद्ध जाती प्रपंच करण्याची गरज का? चांगले काम केले असतील, चांगले मुद्दे मांडले असतील, विकास केला असेल तर सगळ्यांनी का उभं राहू नये? एवढ्या वर्षानंतर सुद्धा हेच वाटायला येणार आहे का या महाराष्ट्राच्या? मग त्या तुम्हाला सगळ्यांना मी सांगतो, आपली लढाई संपलेली नाही, मजबूतीने उभं राहावं लागेल.
एकच पर्व ओबीसी सर्व.
अगर प्यार से फूंक मारे तो बुझ जाएंगे, अगर प्यार से फूंक मारेंगे तो बुझ जाएंगे, नफरत से तो बड़े बड़े तूफान बुझ गए मुझे बुझाने में. पण तुम्ही सुद्धा सगळ्यांनी साथ दिली पाहिजे. अख्ख्या महाराष्ट्राला मी सांगतो आहे, या सगळ्या महाराष्ट्रातील मागासवर्गीयांना, ओबीसीना सांगतो, प्रत्येकाने आपापल्या हक्काचं संरक्षण करण्यासाठी उभं राहिलं पाहिजे, मागे हटता कामा नये. मराठा समाजाचं सुद्धा हक्क असतील ते त्यांना आपण देतो, त्यांच्यासाठी सुद्धा आपण उभं राहिलं पाहिजे. पण घाबरून जर तुम्ही बसला तर काही होणार नाही. मुश्किलों से भाग जाना बहुत आसान होता है, मुश्किलों से भाग जाना बहुत आसान होता है, जिंदगी में लड़ने वालों के कदमों पे जहां होता है. अरे लढा तुम्ही, ही सगळी मंडळी लढली ना, सगळ्यांना विरोध झालेला, कोणाला विरोध नाही झाला, ही सगळी लढली.
आणि म्हणून मी आपल्याला पुन्हा पुन्हा सांगतो, ही लढाई संपली नाही. आता मोबाईल सुद्धा जो चार्ज करा ना, तर ती पॉवर आहे. आपली वैचारिक पॉवर वाढवायची असेल आणि ती वाढवावी, त्यासाठी आपण या पॉवर स्टेशनला भेट देत असतो. हे आपलं पॉवर स्टेशन आहे. महात्मा ज्योतिराव फुल्यांचा जो इतिहास हा सगळ्यांना माहिती आहे आणि तुम्हाला परत परत तो सांगण्याची काय आवश्यकता आहे असं मला काही वाटत नाही. या वर्षी आपण नागराज मंजुळे साहेबांचा जो आहे पुरस्कार देऊन सत्कार केला. हा समता पुरस्कार जो आहे त्यांनी जो चित्रपट क्षेत्रामध्ये कला, दिग्दर्शन, काव्य या सर्वच क्षेत्रामध्ये आपला ठसा उमटवलेला आहे. म्हणजे चित्रपट काढणारे खूप आहेत हो, कवी पण खूप आहेत, दिग्दर्शक खूप आहेत, पण हेच का? याचं कारण यांनी जे सामाजिक प्रश्न जे आहेत, फुले शाहू आंबेडकरांनी एवढे प्रयत्न केल्यानंतर सुद्धा आपण अंधश्रद्धा विसरत नाही. ऑनर किलिंग ज्याला आपण म्हणतो आहोत, दुसऱ्या समाजामध्ये किंवा खालच्या समाजामध्ये एखाद्याला लग्न केलं, आंतरजातीय विवाह केला तर त्याची काय परिणती होते आजही त्या सैराटमध्ये त्यांनी दाखवलेलं आहे. हे सामाजिक प्रश्न जे आहे हे लोकांसमोर मांडणे, त्यांचे डोळे उघडणं हे फार महत्वाचं काम आहे. दिग्दर्शक त्याच्यामुळे आहेच. अगदी शेवटचा जो जो सीन आहे, ते रक्त असं सांडतंय आणि तो लहान त्यांचा मुलगा तिथे जवळ दिसतोय, हे सगळं पाहिल्यानंतर काळीज गलबलल्याशिवाय राहत नाही. आणि मग त्यातूनच आपण काहीतरी विचार करणार आहोत की नाही, यासाठी आपण प्रवृत्त होतो आहे. त्यांनी कवी सुद्धा आहे, उन्हाच्या कटाविरुद्ध त्यांचा जो काव्यसंग्रह आहे त्यातली हीच एक कविता आहे. या सनातन बाहेर खाली उन्हाला घाबरून तू का होते आहेस, एका सुरक्षित खिडकीतील शोभिवंत बोन्साय आणि लाचारपणे मागते सावली. हे का तू घाबरते आहेस या उन्हाला? म्हणजे हा जो ऊन म्हणजे हा ताप जो चाललेला आहे समाजामधून, स्त्रियांना चालला किंवा इतरांना चालला, का तुम्ही घाबरता? या ना बाहेर या. जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, संघर्ष करा, तोच संदेश इथे मंजुळे साहेब देतात. या नैतिक संस्कृती नैतिक होण्याच्या हट्टापायी का भेद आहेस एका आभाळणाऱ्या मनस्वी विस्ताराला मोठं माते. तुझ्या मनामध्ये खूप वाटतं हे करावं ते करावं, परंतु काहीतरी आता आपण जरा शांत राहिले पाहिजे, अलिप्त राहिलं पाहिजे. आपण कुठेतरी आहो आहे तसं, पण दबून राहिलं पाहिजे. आणि हा नैतिक हट्ट जो आहे त्याच्यामुळे स्काय is the limit आपण म्हणतो. प्रत्येक मानवी प्राण्याला, स्त्री असेल पुरुष असेल, हा सगळा प्रवास तुम्ही थांबवतेस तू का? तुला काय झालं? तू पण ह्या इथं ऊन आहे, या ताप आहे, आजूबाजूला तुला त्रास देणाऱ्या लोकांचा त्याच्यावर तो उभे ना. जर गुल मोहर फुलतो आहे तसं तू सुद्धा फुले, हिंमत तू ठेव. एक सामाजिक त्यातून सुद्धा फार मोठा असा संदेश ते देतात, म्हणून आपण त्यांचा सत्कार करण्याचा आपण निर्णय घेतला. फॅन्ड्री, सैराट, झुंड अनेक सिनेमा त्यांनी दिले. नाळ, घर बंदूक, बंदूक बिर्याणी, मनोरंजन सुद्धा केले त्यांनी. आणि आता या अशा रीतीने जे आपण चालू आहे, काही दिवस फार अडचणीचे आपल्याला पाहावे लागले, आपण ते बघितले. मागच्या सोळा नोव्हेंबरला मागच्या वर्षी ज्या वेळेला मला पटलं नाही की आपल्या बीडच्या बीड शहरामध्ये लोकांची घरं जाळली जात आहेत, मग ते तेली समाजाचे असतील, ते माळी समाजाचे असतील, ते मराठा समाजाचे असतील, त्यावेळेला आपण त्वेषानं उठलो आणि मग असं ठरवलं की आहे त्या व्यवस्थेची, मग ते पोलीस असेल, सरकार असेल, त्याच्या विरुद्ध मला बोललं पाहिजे. आणि तुम्हाला माहिती आहे, मी सोळा नोव्हेंबरला माझ्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला आणि सतरा नोव्हेंबरला अंबडची जाहीर सभा आपण घेतली आणि त्या दिवशी आपण शट्टू ठोकला या सगळ्यांच्या विरुद्ध. परंतु सारखे फोन येत होते आमच्यावरच्या सगळ्या नेत्यांचे, मुख्यमंत्र्यांपासून सगळ्यांचे, कृपया तुम्ही तुमच्या राजीनाम्याचा उल्लेख करू नका. आणि तो आपण पुढच्या अडीच महिने नाही केला, पण जेव्हा असह्य झालं तेव्हा तो केला. ही हिंमत तुम्हाला आम्हाला दाखवावी लागली. आम्हाला हे मिळालं थांबलो आपण, आम्हाला हे मिळालं नाही म्हणून थांबतो. अरे का? आपण सुद्धा समाजाचं काही देणं लागतो की नाही? ही ज्या मंडळी नसती, यांच्या आपण आज प्रतिमा लावल्या तर आपण कुठे असतो रे? छत्रपती नसते आपण कुठे असतो? फुले शाहू आंबेडकर.
शाहू महाराज नसतं कुठे असतो आपण, काय आपली हालत असते, काय परिस्थिती असते. अगदी अलीकडे पर्यंत ते सगळं चालू आहे. पण याच्यामध्ये जे आहे आपल्याला थांबता येणार नाही. कितीही आपल्यावर संकट आली तरी वामनदादा कर्डक स्वर्गीय म्हणतात, तुफान वारा पाऊस धारा मुळीच न आम्हा शिवे, तुफान वारा पाऊस धारा मुळी न आम्हा शिवे, हल्ल्यावरती होती हल्ले अभंग अमुचे किल्ले. असाच ताठर माथा, असाच ताठर माथा आमचा जरान खाली लवे, तुफानातले दिवे रे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे रे आम्ही, तुफानातले दिवे. थांबता कामा नये. ही कवी मंडळी सुद्धा ना, आम्ही तासभर भाषण केलं आणि त्याने चार ओळी लिहिल्या तर तो जो आम्हाला जे सांगायचं ते चार ओळी सांगून मोकळे होतात. हे जर म्हणून तर जे आहे काव्याचं महत्व आहे ते याच्यासाठीच आहे. आणि ही जी मंडळी आता लहान समाज म्हणजे तो मगाशी सांगितलं दगडफड वडार समाजातली मंडळी अजूनही फार हालात आहे बाबा, ते फार हालात आहे ते. पण नागराजजी जे आहे हे शिक्षण तर त्याने घेतलं पदवीपर्यंत, त्याच्यानंतर पुणे विद्यापीठात आले, M A M A Phil केलं, एम ए एम फिल केलं आणि मास कम्युनिकेशन मास कम्युनिकेशनचा कोर्स पूर्ण केला. आणि त्याच्यानंतर जे आहे त्यांनी हे कामाला सुरुवात केली. त्यांना राष्ट्रीय पुरस्कार वगैरे मिळालेले आहेत. हे सगळं त्यांनी फॅन्ड्री म्हणजे मला पण शब्द माहित आहे, फॅन्ड्री म्हणजे काय? फॅन्ड्री म्हणजे हा शब्द म्हणजे जे कैकाडी भाषेतील डुक्कर, तो फॅन्ड्री सिनेमा आपण तो पाहिला. आणि दुसरा सैराट तर तुम्ही वा तो आंतरराष्ट्रीय स्तरावर गेला, त्यांना बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार सुद्धा प्राप्त झाला. मला अतिशय आनंद होतो आहे की असा एक अतिशय चांगला चांगली व्यक्ती समाजामध्ये हे दुर्मिळ आहे हल्ली हे सगळं अशा रीतीने. आजकाल सिनेमा पण काढतात, परंतु बस धांगड धिंगाणा, फक्त पैसे मिळवले पाहिजे, बॉक्स ऑफिसवर ते हिट ठरले पाहिजे, हा केवळ उद्देश नाही. तो उद्देश साधायला हरकतही नाही, ते करता करता एक संदेश सुद्धा दिला पाहिजे. हे मंजुळे साहेबांनी केलं. मंजुळे साहेब, आम्हाला आनंद आहे की तुमच्यासारखे लोक आज या लढाईमध्ये आहेत. आमचा एक योद्धा हरी नरके तर एक दीड वर्षापूर्वी आमच्यातून गेले.
त्यांनी जे आहे महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले यांचा पूर्ण इतिहास शोधून काढला. त्यांची मूळ चित्र जे आहेत ती सुद्धा त्यांनी शोधली. आता पूर्वी काय आपलं एक महिला कुठली तरी दाखवली, आडवं कुंकू केलं का सावित्रीबाई झाली नाही. सावित्रीबाई फुल्यांचा तो अस्सल ते चित्र आहे, हे सुद्धा त्यांनी शोधलं. सरकारकडून आपण ते छापून घेतलं. आणि नंतर त्यांनी अनेक गोष्टी ज्या आहेत त्यांनी वादविवाद केले. पहिली शाळा सावित्रीबाई फुल्यांचीच शाळा आहे, मुलींची शाळा सावित्रीबाई फुल्यांचीच, दुसरी कोणाचीच नाही, हे त्यांनी सिद्ध केलं. अनेक लोकांच्या संदर्भात त्यांनी सांगितलं की ज्या वेळेला महात्मा फुल्यांपेक्षा ते श्रेष्ठ होत असं दाखवायचा प्रयत्न करतात, त्यावेळेला ते सांगतात तर महात्मा ज्योतिराव फुल्यांनी हे सगळं काम केलं त्यावेळेला तुम्ही चौदा वर्षाचे तेरा वर्षाचे होता, तुम्ही कसं काय तुम्ही अगोदर हे काम केलं म्हणून सांगतात. मी नावं घेत नाही, ते सुद्धा मोठी माणसं आहेत, परंतु हे असे चढाओढ होते. तलाव त्याच्याबरोबर नियम कायदा दाखवून, ते सगळं इतिहास पुढे दाखवून, पुरावे पुढे दाखवून त्यांनी हे काम केलं. आणि त्यांनी हे सुद्धा सांगितलं की महात्मा फुले यांच्या शैक्षणिक चळवळीमध्ये जसा कर्मठांचा विरोध होता, आपल्या आपल्या लोक सुद्धा विरोध करत होते हो. तो माझ्या एक सत्यशोधक समाज सत्यशोधक पिक्चर आला होता, तर तो तरी आपण पाहिला असेल कदाचित. मी अनेकांना सांगतो, तो तरी बघून घ्या, वाचायला आपल्याला वेळ नाही, हे तरी बघा. आणि त्याच्यात आपण पाहिलं की आपले लोक सुद्धा, अर्थात कर्मठ ब्राह्मण होते, पण आपले लोक सुद्धा विरोध करत होते. आणि त्या वेळेला जे आहे त्यांना मारायला लोक येत होते. त्या लहुजी साळवे वस्ताद एका लहान समाजाचा मनुष्य आपल्या तालमीतल्या लोकांना काठ्या घेऊन उभे केले. कोण येतो महात्मा फुल्यांना हात लावायला आणि सावित्रीबाई त्यांनी केलं. परंतु ज्या भिडेवाड्याचं नाव आपण घेतो तिथे मुलींची शाळा शाळा सुरू करायला जागा तात्यासाहेब भिडेंनीच दिली. अण्णासाहेब चिपळूणकर, सदाशिवराव गोवंडे, मोरो विठ्ठल वाळवेकर, भवाळकर, परांजपे हे त्यांचे जे आहेत सहकारी होते. परांजपे तर त्यांच्या उद्योगातील भागीदार सुद्धा होते. आणि त्याचबरोबर सावित्रीबाईंना सुद्धा फातिमा शेख मुस्लिम महिला, तिने साथ दिली शिक्षणामध्ये, ती पण शिकवायला लागले. गणू शिवाजी मान, धोराजी अप्पा चांभार या सगळ्या शिक्षकांनी सहकार्य केलेलं आहे. आणि मी मगाशी सांगितलं की लघुजी वस्ताद साळवे आणि राणाबा महार हे सुद्धा त्यांच्या पाठीशी उभे राहिले. हे सगळं जे आहे सांगण्याचा उद्देश असा की या सगळ्यांनी जेवढे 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 मागास समाज समाजातील लोक असतील ते अशिक्षित होते, पण माझ्या मते ते सुसंस्कृत होते.